आपण बघत आहे Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वेगळी डिश बनवणार आहोत जबरदस्त रेसिपीमध्ये, ती म्हणजे खारे शंकरपाळे. तर हे कसे बनवायचे ते बघू, पण त्याआधी मी तुम्हाला सांगते की इथे मी मैद्यापासून शंकरपाळे नाही बनवत आहे, गव्हाच्या पिठापासून बनवत आहे आणि रव्यापासून बनवत आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, रवा पण घेतलेला आहे. तर चला मग हे शंकरपाळे कसे बनवायचे ते बघू. त्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग ही रेसिपी बनवायला सुरुवात करू. शंकरपाळे बनवण्यासाठी मी एक वाटी इथे रवा घेतलेला आहे बारीक करून ह्या वाटीने. आता इथे एक वाटी गव्हाचं पीठ टाकत आहे. हे साहित्य मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण गरम तेल घालू. मी इथे एक ते दोन चम्मच गरम तेल केलेलं आहे, ते घालू आणि छान अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. इथे मी गरम असल्यामुळे चम्मचने मिक्स केलेलं होतं, आता हाताने मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, छान मूड बनत आहे अशी. अशाच प्रकारे तेल टाकायचं, खूप नाही टाकायचं किंवा खूप कमी पण नाही टाकायचं. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू, एक चम्मच ओवा घालू क्रश करून अशा प्रकारे. तसं जिरे घालू, म्हणजे जिऱ्याचा आणि ओव्याचा फ्लेवर येईल त्याला. तर याच्यामध्ये थोडंसं आपण काळी मिरी पूड टाकू, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. तर सगळ्याला आपण मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. तेल पूर्ण चिरेपर्यंत मिक्स करायचं पिठाला. इथे सगळं मिक्स झालेलं आहे आपलं साहित्य. आता याला आपण पाण्याने भिजवून घेऊ. टाईट गोळा तयार करायचा, खूप पाणी नाही ओतून घ्यायचं. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून एक टाईट गोळा तयार करायचा. हे बघा, इथे आपला टाईट गोळा तयार झालेला आहे. आता याला पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण झाकून ठेवून देऊ. इथे पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहे, गोळा छान सेट झालेला आहे. आणखी याला थोडंसं चोळून घेऊ आपण. इथे छान गोळा चोळून घेतलेला आहे. आता याचे छ-, छान दोन किंवा तीन भाग करू अशा प्रकारे, छान दाबून दाबून तीन भाग केलेले आहे. आता याला पोळपाटावर लाटून घेऊ. हे अशा प्रकारे आपण ही पोळी लाटून घेऊ. हे भेगा फा-, फाटत आहे कारण याच्यामध्ये रवा जास्त टाकलेला आहे आपण खुसखुशीत होण्यासाठी म्हणून. अशा प्रकारे इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. बाजूचे काठ काढून घेतलेले आहे, चौकोन आकारात करून घेतलेली आहे. याला आपण बारीक बारीक याच्यामध्ये कट करून घेऊ. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही करू शकता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. अशा प्रकारे शेपमध्ये ह्या कट करून घेतलेले आहे मी. आता हे आपण काढून घेऊ. याला तेलाची गरज नाही, पिठाची गरज नाही, हे असेच लाटल्या जातात. अशा प्रकारे पूर्ण काढून घेऊ. प्रकारे ते सगळे शंकरपाळे आपले बनवून तयार झालेले आहे. हे लांब लांबच केले आहे आपण, स्क्वेअरमध्ये नाही केले आहे. आता याला आपण तळून घेऊ. इथे तेल गरम करून घेतलेलं आहे गॅसवरती कढईमध्ये. अशा प्रकारे याच्यामध्ये आपण आता हे शंकरपाळे ठेवून देऊ, जेणेकरून तेल अंगावर येणार नाही. आणि असे टाकून देऊ. हे बघा, हे मोकळे झालेले आहे. आता थोडी सुरुवातीला गॅस फास्टच ठेवायची. एका बाजूने झालेले आहे. आता याला आपण पलटवून घेऊ आणि दुसरी बाजू पण छान तळून घेऊ. हे बघा, हे गोल्डन रंगावर आलेले आहे. आता आपण याला काढून घेऊ. बघू शकता तुम्ही किती सुंदर आवाज येत आहे. दुसरे देखील टाकून देऊ. हे बघा, हे छान एक बाजू झालेले आहे. आता आपण पलटवून घेऊ याला. अशा प्रकारे दुसरी साईड पलटवून घेऊ आणि थोडीशी गॅस मीडियम करून घेऊ. थोडीशी गॅस मीडियम करायची, खूप स्लो नाही करायची. हे शंकरपाळे आपले झालेले आहे, हे पण काढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपले सगळे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहे. एक वाटी रवा आणि एक वाटी मैद्यापासून. तुम्हाला मी आवाज दाखवते. हे बघा किती मस्त झाले आहे. तोडून पण दाखवते. हे बघा, खुसखुशीत आहे एकदम मस्त असे. हे बघा किती मस्त झालेले आहे. अशा प्रकारे आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहे, बिना मैद्याचे, एकदम हेल्दी, एकदम मस्त. अशाच प्रकारे तुम्ही पण करा आणि करून बघा आणि कमेंट करून सांगा मला कसे झाले म्हणून. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.